मेदूवडे असावेत कसे, आतमधून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम कुरकुरीत, तर सर्वांना आवडतात. त्याच्यासाठी आपण करणार आहोत इथे एकदम कुरकुरीत वडे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे डाळ आणि त्याच्यामध्ये घालायचे आहे तांदूळ. आता आपण इथं उडदाची डाळ एक कप घेतलेली आहे. चार ते पाच चमच आपल्याला तांदूळ घ्यायचे, छान पाच तास भिजत घालायचं, पाणी पूर्णपणे काढून टाकून या पद्धतीने एक पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चार मिरच्या, एक इंच आलं घालायचं आणि याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जिरं घालायचं, ओवा घालायचा, याच्यामध्ये घालायचे आहेत कढीपत्त्याचे पानं. आता आपण खायचा सोडा वगैरे नाही वापरला. छान असं फेटून घ्यायचं, पीठ हलकं होऊजेपर्यंत. पीठ हलकं झालं की एक ग्लास घेतलेला आहे, त्याला एक कॉटनचा कपडा, एक पन्नी लावून घ्यायची, एक खालल्या साईडला रबर लावायचं, म्हणजे असं घट्ट असं राहते, म्हणजे की तुम्हाला करायला एकदम सोपं होईल. ओला हात करायचा आणि बॅटर हे ग्लासवर घालून घ्यायचं आणि या पद्धतीने आतमधून एक होल करायचं, गरमागरम तेलामध्ये हे सोडायचं आणि छान असं दोन्हीही साईडला एकदम कुरकुरीत असे हे तळून घ्यायचे. एकदम हॉटेलसारखे हे कुरकुरीत वडे आपले घरच्या घरी तयार होतात. एक वेळेस नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत या पद्धतीचे हे कुरकुरीत मेदूवडे.